बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, विषय कोणताही असो, फक्त तुम्हाला TODAY SAMACHARवर बघायला मिळेल. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातला आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी पंचेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. चॅनल सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, छोटा असो किंवा मोठा असो, आम्ही तुम्हाला सतत थेट दाखवतोय. आता मी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या पत्रकारासोबत संवाद साधणार आहे. त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. नेमकं निवेदनामध्ये काय मागण्या होत्या, विषय कोणताही असो, थेट फक्त TODAY SAMACHAR. आपण थेट विषयाकडे जाऊया. काय सांगाल आता इथं तुम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं, नेमकं काय मागण्या होत्या, तुमचं पद काय आहे, नाही तुम्ही नेमकं काय मागण्या केल्या?
मी एक्केचाळीस देशामध्ये नंबर एक वर संघटना असलेली भारतात नंबर एकची संघटना आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यात मोठी संघटना व्हॉइस ऑफ मीडियाचा साप्ताहिक विंगचा मी जिल्हाध्यक्ष पांडुरंग मते. आम्ही निवेदन अशासाठी दिलं की साप्ताहिक हे ह्या साप्ताहिक वृत्तमानपत्रावर अन्याय व्हायला लागला. गेल्या वेळेस लोकसभेला क वर्ग दैनिकाला जाहिरात दिल्या, परंतु साप्ताहिकाला जाहिरात दिल्या नाही, त्यामुळे आमचा प्रचंड नुकसान झालंय. कारण हे प्रत्येक वर्षी आम्हाला देत होते, पण ह्या वर्षी दिलं नाही. या हा आमच्यावर अन्याय आहे.
बरं, का बरं दिलं नाही त्यांनी? प्रत्येक वर्षी देत होते, मग या वर्षी काय दिलं नाही?
कारण हे सरकारचं धोरण तसं बारक्या वृत्तपत्राला दुटप्पी धोरण दिसायला लागलंय शासनाचं, ते आमच्या लक्षात येऊ लागलंय. त्यामुळे आमचा प्रचंड जे तळागाळातल्या साप्ताहिक वृत्तपत्रवाल्याचा रोष वाढलाय.
मग आता काय मागण्या काय केल्या मग तुम्ही?
आम्ही मागण्या शासनाकडे केले ते बाबा ह्याच्या आता तरी लो विधानसभेला तर तसं होऊ नये लोकसभेसारखं. त्यामुळे अशी मागणी केली आम्ही की विधानसभेला सगळ्याबरोबर आम्हाला जाहिराती द्या. त्यामुळे अधिस्वीकृती पत्रकार आहे, अगरपत्र अधिस्वीकृती पत्र हो, व्हॉइस ऑफ मीडियातर्फे निवेदन दिले, कारण कुणीतरी पुढे व्हायला पाहिजे की ही व्हॉइस ऑफ मीडिया ही सगळ्यात मोठी संघटना आहे, त्यामुळे आम्ही निवेदन दिलंय.
व्हॉइस ऑफ व्हॉइस ऑफ मीडियातर्फे निवेदन दिले.
कुणी दिलेलं नाही आज असं असं आम्ही दिलंय.
सगळ्या पत्रकारासाठी तुम्ही सगळ्या
हो, सगळ्यासाठी दिले आम्ही, सगळ्यासाठी दिले आम्ही. काय व्हॉइस ऑफ मीडियाच्या पत्रकारासाठी नाही दिले, सगळ्या पत्रकारासाठी दिले निवेदन आम्ही.
बरं, आता पुढे काय करणार मग आता तुम्ही?
पुढे आम्ही निवेदन दिले बाबा असं असं शासनाचा अर्ज सगळ्या महाराष्ट्रात आज एक एकाच वेळी हे आंदोलन आमचं पार पडलंय. आता आम्ही चार तारखेला दिलंय. जर शासनाने नाही दखल दिली तर आम्ही दहा जुलैला आम्ही मंत्रालयावर सुद्धा आमचं हे आंदोलन आहे. हा.
बघा, उस्मानाबाद धाराशिवच्या शहरातील जे पत्रकार आहेत त्यांनी निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना. आता त्यांच्या काय मागण्या आहेत आपण थेट आणखीन काय काय सांगाल? काय तुम्ही होते इथं, किती लोकांनी निवेदन दिले, काय मागण्या होत्या नेमकं?
आम्ही आता व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून राज्यभर एकाच वेळी पत्रकाराच्या विविध प्रश्नावर आंदोलन करतोय. त्याचाच एक भाग म्हणून आज धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही जिल्ह्यातले सगळे पत्रकार एकत्र येऊन शासनाच्या विरोधात आम्ही आंदोलन धरणे आंदोलन केलं आहे. त्या आंदोलनामध्ये आमच्या विविध ज्या मागण्या आहेत त्या सरकारने तात्काळ मान्य कराव्यात आणि जे काय साप्ताहिकाचं जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे सॉल्व्ह करावेत. का आमचे काय सहा सात मुद्दे आहेत आमचे, आज जे काय निवेदन दिले आम्ही त्या त्या निवेदनातल्या माध्यमातून अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचा विषय आहे किंवा मासिका साप्ताहिकाचा जो काय पडताळणीचा जो विषय आहे तो दोनच्या ऐवजी पाच वर्ष करा, अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून भांड भांडत आलो आहे सरकारला आणि यापुढेही भांडत राहणार आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून जागतिक स्तरावर वेगवेगळे मुद्दे घेऊन पत्रकारांचे वेगवेगळे मुद्दे घेऊन त्या त्या ठिकाणी भांडत असतो. मुद्दे आमचे पाच मुद्दे घेऊन आम्ही मुळात व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांचे प्रश्न जगभर हाताळतोय, तर त्याचाच एक पार्ट हे तो म्हणून आप आम्ही धरणे आंदोलन केलं आहे. दुसरी गोष्ट, समजा या उपर जर सरकार नमलं नाही तर या उपर जर सरकार नमलं नाही तर अत्यंत तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याची वेळ सरकारने आमच्यावर आणू देऊ नये ही आम्ही ह्या निमित्तानं त्यांना विनंती करतो.
तुमच्याकडे कोण- कोणतं पद आहे?
मी व्हॉइस ऑफ मीडियाचा जिल्हा अध्यक्ष आहे.
बघा, इथं व्हॉइस ऑफ मीडियाच्या तर्फे अ, पत्रकारांनी निवेदन दिलंय. आता निवेदनामध्ये काय मागण्या होत्या, आणखीन पत्रकार सोबत आहेत. अ, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी वैभव पारवे, व्हॉइस ऑफ मीडियाच्या डिजिटल विंगचा जिल्हाध्यक्ष आहे. व्हॉइस ऑफ मीडिया ही अशी संघटना आहे जी पत्रकारांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम करते, तसेच पत्रकारावरती होणारे जे अन्याय आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम ही व्हॉइस ऑफ मीडिया संघटना करते. माझा आपल्या माध्यम माध्यमातून सरकारला एक विनंती आहे की आजचा जो मीडिया आहे तो पूर्णतः डिजिटल मीडिया झालेला आहे. आज आपण पाहताय की मोबाईलवरती आपण बातम्या पाहू शकतोय, पोर्टलच्या माध्यमातून असतील किंवा यूट्यूबच्या माध्यमातून असतील किंवा फेसबुक असेल, त्या माध्यमातून आपण बातम्या पाहतोय. हा पूर्ण मीडिया जो आहे तो डिजिटल झालेला आहे. तर शासनानं डिजिटल मीडियाकडे देखील लक्ष द्यावं हे आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की डिजिटल माध्यमाकडे देखील आपण लक्ष द्यावं.
बघा, हे साप्ताहिक अ, साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिराती मिळाव्या म्हणून इथं आता पत्रकारांनी निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना. त्यांच्या मागण्या काय होत्या, असे अ, वेगवेगळ्या स्वरूपाच्या त्यांनी मागण्या अ, त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आता शासनानं या पत्रकाराचा जो विषय आहे अशा मागण्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, अन्यथा हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुद्धा छेडणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.